साहेब, आज सगळा बिबट आमच्याजवळ राहतो. माझी विनंती आपल्याला एवढी की एकदा तुम्हाला साहेबांना सांगून खाली या, व्हिजिट करा.
नाही नाही, निश्चित व्हिजिट करूया, त्याच्यामध्ये काय प्रश्नच नाही.
हे खरगे साहेब जे होते ना आपल्या जागेवर साहेब, त्या माणसाने एवढ्या व्हिजिट केल्या.
हं.
हा बिबट सफारीचा प्रोजेक्ट हा त्यांच्याने आमच्या संकल्पनेतून साकारला गेला. काहीतरी नवीन, काहीतरी चांगलं, लोकांच्या उपजीविका, ह्या दोघांमधला संघर्ष कमी होणं, हे सगळं व्हायला पाहिजे ना. तुम्ही इथं आम्हाला याच्यामध्ये आम्ही तुम्हाला वास्तव सांगतो, याच्यामध्ये काही घडलेलं नाही. काय आता या सातपुतेंना असं वाटलं, सतत आता हल्ले होत आहेत आणि या हल्ल्यामध्ये आपल्याला तणाव वाढत चाललेला आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत पुढच्या काही गोष्टी आमच्यावर येऊ नये म्हणून त्यांनी हा कारण नसताना 10 तारखेला घटना घडली, 17ला गुन्हे दाखल करायला घेतले. आणि आम्हाला तो सगळं साहेब, आम्हाला पण सेन्स आहे की नाही? तुम्हाला अधिकारी जसं सेन्स आहे ना साहेब, आम्हाला पण फार मोठा सेन्स आहे. पब्लिक टू मंत्रालय खूप मोठा स्पार्क आहे आमच्यामध्ये.
नाही आपला नाही, निश्चित आपला भावना आणि व्ह्यूज जे आहेत निश्चित आम्ही लक्षात ठेवून बघू ना.
अधिकारी जे चुकलं ना तिथं चूक म्हणून आपण त्याच्यावर 100% तिसरा डोळा उघडा तुम्ही अधिकारी म्हणून की बाबा आपल्याला काय लाईन ऑफ ॲक्शन घेतली पाहिजे, आम्हाला कोणाला नुकसान नाही करायचं, ठीक आहे, आम्हाला त्यांच्यावर गुन्हा नाही दाखल करायचा, मान्य करू आम्ही. त्यांची तातडीने बदली व्हायला पाहिजे कारण त्यांच्याविरुद्ध रोष आहे. मी 5 दिवस झालं साहेब एक अन्नाचा कण नाही खाल्ला. आंदोलनाला बसल्याची दखल आमच्या पालकमंत्र्यांवर घेतली. अतुल बेनके वरती आले, त्यांना सांगितलं की अशी अशी परिस्थिती आहे साहेब, वातावरण बिघडवायचं का वातावरण बरोबर घेऊन जायचं, लोकशाही आहे. तुम्ही याच्यावर लाईन ऑफ ॲक्शन करा. तुम्ही काय खूप शांत आहे साहेब, एवढी शांतता नाही चालणार, एवढी शांतता आपल्याला साहेब काम नाही, नाही एवढी शांतता तुम्ही लाईन ऑफ ॲक्शन करा.
नाही, तू पर्सनल कमेंट्स असं करू नका, ठीक आहे ना माझे. नाही नाही
याच्यावर बघा, हे 5 गुन्हे घडले हे प्रवीणजी, मला आठवत नाही आजपर्यंत कधी यांची आमची बैठक झाली का, मुलाखत झाली का, कुठली चर्चा झाली. एवढा मोठा प्रोजेक्ट येतोय बिबट सफारीचा, एखाद्या माणसाला केवढा मोठा आनंद झाला असता साहेब. याच्या आधी आमच्या जितजीत सिंगनी पण काम केलेलं आहे आमच्याबरोबर. आम्ही अधिकारी ओळखतो कामामध्ये लगेच, कोण कामाचं आहे कोण बिगर कामाचं आहे. तुम्ही तुमचे काम जर चांगलं केलं आम्हाला आनंद नाही वाटणार. आम्ही वरती बघायला कळवतो की हा अधिकारी साहेब खूप काम करतो, हा येऊन भेटतो. मी यांना विचारलं गुन्हे तुम्हाला दाखवून विचारून गुन्हे दाखल केले का, हे म्हणले मला माहीत नाही, मलाही माहीत नाही. केवढी मोठी शोकांतिका शासनामध्ये साहेब. आपण दोघंही बसलेलो आहोत, दोघंही आपण महत्त्वाचे आहोत. म्हणजे आमचे ज्या चेअर्स आहेत, तुमच्या ज्या चेअर आहेत साहेब, आपण समन्वयाच्या चेअर आहेत त्या.
नाही, अगदी बरोबर आहे.
त्यामुळे आपल्याला काम करताना एकमेकाला विचारून गोष्टी केल्या पाहिजेत. आम्हाला माहीत नाही साहेब, विचारता आक्रोश झाला, परिस्थिती हाताबाहेर गेली. बघा, फॉरेस्टच्या सुद्धा लोकांना संरक्षण देणं ही नैतिक जबाबदारी आमच्या सर्वांची आहे ना.
पण याच्यामध्ये असं वाढत चाललं तर कोण जबाबदार? आमचं म्हणणं ते जर रिक्वेस्ट करायला आले आमदारसुद्धा की बाबा यामध्ये शिथिलता आले पाहिजे, गुन्हे लवकर मागे गेले पाहिजे, कारण आपल्या वन खात्याच्या लोकांनी गुन्हे दाखल केले कुणाला विश्वासात न घेता. आणि तिथं कोणीही तुम्ही प्रॅक्टिकल नव्हते. ते जी बाईचा आहे ना साहेब, ते आज अमोल सातपुते फक्त ते काम करते, पण तिथे थोडासा सॉफ्ट भूमिका ठेवलेली ती उद्या बोलू शकते 2 दिवसात, मग तुमचा पर्दाफाश करून टाकेल आम्ही, चूक होऊन जाईल मग सगळे. हे असं काही घडलेलं नाही. एकदा ते आजारी होते, महिनाभराच्या नंतर आले होते, तिला तिथं सगळ्यांच्या घोळक्यामध्ये होते, तिला थोडासा त्रास झाला, ते घामाघूम झाले, पण ती बाहेर आली, पण त्याच्यानंतर काही झालेलं नाही. पण तिथे वेटेकर आहेत, पती पत्नी होते, जयसिंग होता पोटे आपला, सगळी मंडळी होती आपली.
बरोबर.
आपले लोक सेन्सिटिव्ह आहे ना अशा बाबतीमध्ये. आतापर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये साहेब अशा कधी घटना नाही घडली.
तर मला काय म्हणायचं, आपलं मेन टार्गेट होतं गुन्हे मागे घ्यायचा विषय.
गुन्हे मागे घ्यायचे, आम्हाला मदत करा.
आता यांच्या चौकशीत काय तुमचं येईल तुमच्या पद.
कळलं का प्रवीणजी? गुन्हे मागे घ्या.